ए ऐका, सगळ्यांनी काम करते ना. कृष्णा, तू काय काम करू लागतोस?
मी शेण काढतोय, म्हशीला पाणी पाजतोय, चारा टाकतोय.
आणि तू काय काम करतो शंभू?
माझंच काय, माझंच काम आहे.
मी भांडे घासले त्या दिवशी, झाडलं झाडलं, मिठा तेलाचं आणून दिलं.
मी केलं पहिल्यांदा मी.
पुन्हा शेण काढतोय मग त्या गाईचं.
या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही अभ्यास कधी करता रे? अभ्यास करतात ना?
हो मॅडम, मी सारखं करते सगळं.
बघा, माझ्या पहिली दुसरीच्या लेकरांना एवढ्या एवढ्या लहानपणी, खाली बस शंभू, एवढ्या लहानपणी एवढं सारं काम असून सुद्धा माझे लेकरं अभ्यास करतात
मी अभ्यास करतोय आणि पुन्हा अभ्यास.
मॅडम, माझी कोणी काय सुद्धा करू देत नाही.
आणि अभ्यास एक नंबर करतात. त्याच्यामुळं खरंच तुमचं कौतुक आहे. तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि एक सांगू का तुम्हाला, एवढ्या लहानपणामध्ये, एवढ्या लहान वयामध्ये जेवढं पोरी करतात ना काम, तेवढं पोरं करत नाहीत बघा. खरंच लेक असावी म्हणा आपल्या घरामध्ये. लेक घराची खरंच संपत्ती असते. पोरगी खरंच घराची संपत्ती असते बघा. पोरी एवढी मयाच नाहीये
म्हणतात ना.
खरंच ना. पोरीला लगेच मया येते. तुम्हाला एक उदाहरण सांगू का? आता हिनं उदाहरण सांगितलं आपल्याला गीतांजलीनं. तिच्या भावानी भाजी ठेवली नव्हती आजीसाठी, म्हणून तिनं काय म्हटली म्हण भावाला, तू आजीसाठी भाजी का नाही ठेवली? मग भावानी तिच्यासोबत भांडण केले. मग हिला राग आला तर हिनं काय केलं, शेणाची टोपलीच त्याच्या अंगावर फेकून दिली. मग तिला थोड्या वेळानेच लगेच काय आली, मया आली. आणि तिनं काय केलं, पाणी गरम केलं, त्याला पाणी दिलं आंघोळीला.
पाणी.
बरोबर आहे का नाही? म्हणजे कपडे दिले म्हटला म्हणायली.
आंघोळ घातली असती.
याचा अर्थ मुलींना खूप मया असती.
आंघोळ घातली.
खरोखरच प्रत्येक घरामध्ये एकतरी मुलगी जन्माला घालावी देवानी.
मॅडम,
खरंच मुलीला जेवढी मया असती तेवढी कोणालाच मया नसती.
मॅडम,
मग असंच आम्ही का म्हटलं जातं, मुलीलाच मया असते असं का म्हणायचं? मुलांना पण मया असली पाहिजे ना. होय रे पियुष, तुम्हाला पण मया पाहिजे ना आईची, पप्पांची. मग तुम्ही सुद्धा मया करायची, तुम्हाला मया आली पाहिजे, तुम्हाला पण मदत करता आली पाहिजे घरी.
मॅडम, माया.
आई पप्पांना मदत करा, त्यांचं ऐकायचं.
मॅडम, मी घरी गेले.
ऐका, तुम्हाला काय ते सगळे काम सांगत बसत नाहीत.
मॅडम, मॅडम घरी गेले, झाडून काढतोय, भांडी धुतोय.
मी काय म्हणते, तुम्हाला हे सगळं ऐका ना पोरांनो, आता बोलायचं नाही कुणीच, ताट बसा, कुणीच बोलायचं नाही आता, माझं ऐका. हे सगळं काम सुद्धा तुम्हाला तुमच्या घरचे सांगणार नाहीत. तुम्ही काय करायचंय, फक्त अभ्यास करायचा आहे. काय करायचं आहे? तुम्ही जर अभ्यासात पुढं झाला, तुम्ही जास्त अभ्यास करत बसलात तर तुमच्या आईवडिलांना त्याच्या एवढा आनंद कोणताच असणार नाही. तुम्ही अभ्यास करावा, तुम्ही अभ्यास करून मोठं व्हावं, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहावं, असं प्रत्येकाच्या आई पप्पांचं काय आहे, स्वप्न आहे. बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्ही काय करायचंय, अभ्यास करायचंय. सगळे मन लावून करताल ना अभ्यास? बघा आता शंभू, तुझं लक्ष आहे का मी इकडं बोलायले? तू काय करायला लागला तिकडं? सगळे करणार ना अभ्यास? कोण कोण अभ्यास करणार?
मन लावून अभ्यास करणार? आई पप्पांचं ऐकणार? मोठ्या माणसांचं ऐकणार? मोठ्या माणसांनी सांगितलेली कामं करणार? मॅडमनी सांगितलेला अभ्यास करणार? खाली हात घ्या. मॅडमनी सांगितलेला अभ्यास करणार? माझ्याकडे बघायचं, इकडं इकडं बघायचंय. मी सांगितलेला अभ्यास कंप्लीट करणार दररोज? दररोज शाळेत येणार? दररोज घरचं काम करून यायचं? आंघोळ दररोज करायची? आपले नख स्वच्छ ठेवायचे? टापटीपणा असला पाहिजे. शाळेत येताना एकदम छान आवरून नटून चांगलं सुंदर दिसलं पाहिजे की नाही आपण, तसं आवरून यायचं. कळालं का?
मॅडम.
हा, मेकअप नसते का? तू काय लिपस्टिक लावून येणार आहेस का?
मॅडम.
हा हा, बघ बघ बघ, लिप बाम लाव, पण लिपस्टिक नको लावू बाबा पोरीसारखा.
लावतो हा. लावतो लावतो लिप बाम, लिप बाम. मॅडम, ह्याला लिपस्टिक अशी लावायची, डोळ्याला कुंकू लावायची,
मॅडम मॅडम, माझ्या नाना दुधू कावडी देत मला.
तुला कुणी ऍक्शन करून दाखवायला सांगितली माय?
लावायचं.
तुला ऍक्शन कुणी करून दाखवायला सांगितली?
मॅडम मॅडम माझा
बस खाली. हा, तर सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा जोरात. हा, आता आपण काय करणार आहोत, तुम्हाला मी आता एक आव्हान देणार आहे. आव्हान म्हणजे चॅलेंज देणार आहे. कोणतं चॅलेंज देणार आहे तुम्हाला? तुम्हाला वेळ आहे 15 मिनिटाचा. किती मिनिटाचा वेळ आहे? 15 मिनिटामध्ये दुसरीच्या मुलांनी काय करायचे, 3 अंकी बेरीज करायची आहे. 3 अंकी, किती अंकी? हा, उठायचं नाही आत्ताच, माझं पूर्ण बोलणं होऊ द्या. 3 अंकी हातच्याची बेरीज जे मुलं जास्तीत जास्त गणित सोडवतील 15 मिनिटामध्ये त्यांचा 1 नंबर येणार, 2 नंबर येणार, 3 नंबर येणार. असे मी 3 नंबर काढणार आहे. तर तुम्ही अंक एकदम चांगले थोडे मोठे काढायचे, मला ओळखायला येतील असे. आणि एकदा लिहायला बसलं की कुणी कोणाला दाखवायचं नाही, कुणी कोणाकडे बघायचं नाही, काही नाही. पियुष, मी तुम्हाला बोलायले, इकडं बघा, मी तुम्हाला बोलायले.
मोजायचं नाही.
तर मोजायचं नाही, शेवटी मोजायची. जेव्हा मी म्हटलं टाईम अप, 15 मिनिट झाले असं मी जेव्हा म्हणेल तेव्हा तुम्ही ते टाईम बंद करून त्याच्यानंतर मोजायचं आणि वरी अंक लिहायचा. कळालं का? हे दुसरीच्या मुलांसाठी अभ्यास. आता पहिलीचे पियुष, त्यानंतर पहिलीची सुमेधा, ह्या 2 मुली आणि गीतांजली, ह्या तिघी जणींनी सुद्धा काय करायचे, गणित सोडवायचेत. पण सुमेधाला येतंय, पण गीतांजलीनं एकच अंकीची बेरीज करायची.
मॅडम, मी दुसरीच्या गटात जाऊ का?
गीतांजली, रिषा ह्या दोघी जणींना काय करायचंय, एक अंकीची बेरीज करायची. कळालं का? राधानी पण एक अंकीची बेरीज करायची. आता ह्या तिघी दिसायलात ना पहिलीच्या, आलं का लक्षात? मग आणि तुमच्यामध्ये हे एक आहे बघा, अमर एक आहे. अमर, रिषा, गीतांजली, अमर, रिषा, गीतांजली, त्यानंतर राधिका, शंभू.
मॅडम, मी मॅडम, मी नाही, मी दुसरीच्या गटात.
दुसरीच्या गटात करणार का तू 3 अंकीची बेरीज?
मॅडम, मी बी करतो दुसरीच्या गटात.
3 अंकीची करतो बेरीज?
मी बी करतो मॅडम.
खूप छान, खूप छान करतो ना?
मॅडम, मी बी करतो ते आमची बॅरी.
मॅडम.
ओके, चालतंय.
मॅडम, मी कुणाचं बघत नाही मला.
त्यांच्या गटात पाठवा.
चालते, ओके ओके. त्यांच्या गटात मी तुम्हाला पाठवायले. उठा आणि करा मग. हा, पटापटा करायचं, कोणाला बोलायचं नाही. हा, बोललं तरी तुमचा पॉइंट जाणार आहे. किती मोजायचेच नाहीत, पटकन बघा सुरू झालं गणित.
मॅडम, आम्ही किती अंकी करायची?
निशिकांतचं तर एक गणित मांडून पण झालं ते बघा. पटकन पेन वही काढा लवकर लवकर.
किती अंकी?
वरी बस बाळा, इथं एका बेंचवर एक बसा, म्हणजे कुणी कोणाचं बघणार नाही. इथं येऊन बस सानिका बेटा, इथं बस.
मॅडम, हे माझं बघून
बघू दे ना मग. आधी मांडायचे आणि नंतर करायचं. बापरे, संग्रामनी तर लयच फास्ट सुरू केलं बाबा.
मॅडम, मॅडम.
कोणीच कोणाला बोलू नका आता. हा, पेन नाही? बरं, मी देते तुला पेन. हे धर. वा वा, 3 अंक म्हटले वागा, 2 अंक झाले ते. 3 अंकी म्हणजे हे असे अंक घ्यायचे. हे किती आहेत? 1 2 3 अंक घ्यायचे, वरी 3 खाली 3. आणि हे हातच्याची बेरीज करायची, बिना हातच्याची घ्यायची नाही. मी बिना हातच्याची मोजणार नाही. हा सुमेधा, तुला जेवढा अंकी येते ना तेवढे अंकी करा. पहिलीच्या मुलींनी एक अंकी आलं तर एक अंकी, 2 अंकी आले तर 2 अंकी, असं. पहिलीच्या मुलांना लिमिट नाही. राधिका लिहायलीस का बेटा? हा, राधिका पण करायली गणित. रिषा करा. तुला काय सापडत नाही? किती वेळ झाले? आणलं नाहीस का पेन तू? हा, असं कसं राहतंय रे, लक्ष करून आणायचं बाबा.
घरी राहिलं. शाळा.
धरे बघ.